आमच्याकडे बघा आता भरपूर पाऊस पडलाय आणि आता थोडं ऊन पडलंय. पाऊस पडला दिसतोय बघा. बघा पाणी दिसतंय खाली. आता मा पाऊस पडून गेलाय. तर पावसाळ्यात बघा झाडं काय काय आल्यात. हम्म, हे बघा चाफ्याचं आहे. तिकडे बघा एकच हे लागलंय तिकडच्या बाजूला. इकडच्या पण झाडाला ड्रॅगन भरपूर लागलं.
सगळीकडे हवा तशी यायला लागली.
हा ते सहा वाजता उमलते फुलं. आता थोडं थोडं उमलायला लागलं. हे बघा यावर्षी भरपूर ड्रॅगन लागल्यात बघा. तिकडे वरती बी लागल्यात. सहा वाजता आता व्हिडिओ थोडा बनवला ना मग. मांजर वरडायला बघ.
ते कधी ग मम्मी हे?
हम्म.
ते कधी
बघा ड्रॅगन, ड्रॅगनची फुलं बघा केवढी उमला. रात्री उमलली होती. ते तीन फुलं लागल्यात उमलल्यात. आणि छोटी एक कळी आहे. ही कळी आहे इथे. काय कसं लागलंय बघ की ओरडायला.
पातळ करून.
हे बघा पातेल्यात केलाय केक.
चालू आहे.
हम्म. यो बघा कसं केलं. गणू तर लय हावरा आमचा केक करायला.
काय आहे ते?
केक
ही काय आहे?
खीर आहे तांदळाची.
सरकी बाई, मला जीव दे, भूक लागली मला.
भारी झालं हो.
काय आहे? बघू आणि बघ.
केक
माझ्याकडे कशाला घ्यायला मला ती खीर बनवायची.
तर हे तांदळाची खीर आहे. चांगला आलं का नाही?
डेअरी मिल्क पोटाला लागलं.
हम्म.
बेकार झाले.
हे बघा, हे तांदळाची खीर आहे. हा इथं केक केलाय, तर आमटी आहे.
केक संपला नाही.
हा
केक संपला बे ना म्हणून खाल्ला.
निम्मा केक संपला. हे बघा
काय?
मांजर बघा कसं.